हाय, नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ आणि शुभ गुरुवार माझ्या सर्व गोडताई. घरातली सगळी कामे झालेली आहेत. श्री पण शाळेला गेलेला आहे. सगळी म्हणजे नव्वद टक्के झालेले आहेत, पण दहा टक्के अजून कामं बाकीच आहेत. सकाळी मला वाटते साडेपाच वाजल्यापासून एकसारखं रुटीन चालू होतं. डबा दिला पहिला, आंघोळ केली, डबा दिला, त्यानंतर देवपूजा, महाराजांची आरती केली, फरशी वगैरे पुसली, पाणी आलेलं पाणी भरलं, धुणं धुतलं. अजून तरी पण मला वाटते दहा टक्के कामंही बाकी आहेत. चला तर आता मी दुकानात जाणार आहे, कारण की ऊन दाखवते तुम्हाला किती किती ऊन झालेलं आहे साडेदहा वाजता. आणि अकरा साडे अकरा वाजता जर गेला तर तुम्ही खूप ऊन लागतं मैत्रिणींनो. त्यामुळे उन्हात जाऊन आजारी पडण्यापेक्षा लवकर गेलेलं बरं आणि आल्यानंतर मग संध्याकाळी राहिलेली बाकीची कामं करायला येतील. टायमिंग बघू शकता तुम्ही, पावणे अकरा वाजलेले आहेत. आणि अजून पसारा बघा, हा पसारा असा पडलेला आहे आणि हे साहेब असे बसलेले आहेत. आणि गॅस कट्ट्याची अवस्था बघू शकता तुम्ही कशी झालेली आहे. काम किती पण करा मैत्रिणींनो, संपत नाही. आणि तर गुरुवारी मी कोणकोणती सेवा केली ते पण सांगते तुम्हाला. सगळ्यात आधी आपण हळदीचं लेपन केलं आणि त्यानंतर फरशी वगैरे पुसली. हळद, मीठ, गोमूत्र घालून त्या पाण्यामध्ये फरशी पुसली. आपला मेन दरवाजा स्वच्छ पुसून घेतला. त्यानंतर उंबऱ्याला हळदीचं लेपन केलं आणि रा सडा रांगोळी केली आणि स्वामीस्तवन वाचलं, आरती केली आणि एक माळ श्री स्वामी समर्थ आणि एक माळ नवार्ण मंत्र एवढंच केलं. सेवा करायची खूप इच्छा आहे मैत्रिणींनो, पण वेळच नाही. त्यामुळे असून दे, महाराजांना सर्व काही माहिती असतं. संध्याकाळी आल्या वातींची सेवा पण मला करायला लागणार आहे, कारण वातींची सेवा मी पुष्य नक्षत्रापासून चालू केलेली आहे. आज आठवा दिवस आहे. गेल्या गुरुवारीच गुरुपुष्यामृत होतं. आज आठ आठ वाती जाळून आपल्याला ती सेवा करायची आहे. गुरुवारचं रुटीन दाखवलेलं आहे मैत्रिणींनो मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सकाळपासून. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा अजिबात विसरू नका. आमच्या इथं कसं ऊन आहे ते बॅक कॅमेऱ्याने मी तुम्हाला दाखवते. बघा, साडेदहा पावणे अकराला एवढं ऊन पडलेलं आहे. बघू शकता मैत्रिणींनो तुम्ही कसलं कडाक्याचं ऊन पडलेलं आहे. असल्या उन्हात मला चालत जावं लागणार आहे. आमचं घर ते दुकान कमीत कमी दोन ते तीन किलोमीटरचा प्रवास आहे. मैत्रिणींनो, जाते मी आता. तुमच्यासंग बोलायची खूप इच्छा आहे, पण आता वेळ खूप झालेला आहे, त्यामुळे जाते. चला तर पुन्हा भेटू नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद. चला तर मैत्रिणींनो, रुटीन माझं मी आजचं गुरुवारचं तुम्हाला दाखवते. सगळ्यात आधी महाराजांचा अभिषेक करून घेते. देवपूजेला यांनी थोडी मला मदत केली आज, कारण की डबा होता सकाळी, मग दोघांनी मिळून देवपूजा केली तर पटणं होतात. आमच्यात देव जास्त असल्यामुळे देवपूजेला कमीत कमी दोन ते अडीच तास लागतात. त्यामुळे मी पुरुष सुक्त म्हणत श्री महाराजांना अभिषेक घातलेला आहे आणि आता माझी सगळी देवपूजा झालेली आहे. कसं असतं मैत्रिणींनो, मळवट वगैरे भरायला वेळ लागतो आणि त्यात सकाळचा डबा, त्यामुळे सगळीच घाई. आणि देवपूजेला बघा तुम्ही, वेळ झाला की खूप कंटाळा येतो आणि खूप वेळ पण लागतो. त्यामुळे देवपूजा ही सकाळी लवकर झालेली कधीही चांगली. डबा असल्यावर खूप गोंधळ होतो सकाळी, पण सकाळचा डबा असलेला एखाद्या वेळेस वाटतं की ते बरं आहे, कारण पटणं सकाळी पटापट कामे होऊन जातात. हे पहा, चपात्या, परत वांग्याची अशी धबधबीत भाजी केलेली मी आणि भात. आमच्यात शक्यतो आमटी वगैरे लागत नाही. देवपूजेचे जे तांबे वगैरे असतात ते सर्व काही मी घासून ठेवलेले आहेत. सकाळचे आठ वाजलेले आहेत आणि आमचे छोटे राजे बघू शकता तुम्ही, अजून झोपलेले आहेत. माझा स्वयंपाक, देवपूजा वगैरे सगळी झाली तरी हे साहेब झोपलेलेच आहेत. आणि उठवा गेलं तर म्हणतो की अजून एक पाच मिनटं ते दहा मिनटं मी झोपतो, दहा मिनटांनी मला उठव. कोणाकोणाच्या घरात असं असतं मैत्रिणींनो, खरंच सांगा. पण सकाळी लवकर पटपट सर्वांनी उठलं आणि पटपट आवरलं तर खूप बरं पडतं असं म्हणलं आणि परत झोपी गेला तो. आणि बंड्या आमचा कसा झोपलेला आहे बघा सकाळ सकाळी. खूप शहाणं आणि गुणी बाळ आहे ते. माणसांनाही इतकी अक्कल नसते इतकी जनावरांना अक्कल असते. कोणत्याही प्रकारची सू असू दे किंवा शी असू दे, तो अजिबात घरामध्ये करत नाही मैत्रिणींनो, बाथरूममध्ये जाऊन करतो. मिसरीला उठवलं आणि हुंबरा वगैरे धुवून बाहेर पाणी मारून सडा मारून पुसून वगैरे घेतलेला आहे. आता आपण हुंबऱ्याला हळदीचं लेपन करून घेऊया. हळदीचं लेपन करत असताना आपण हळदीमध्ये थोडंसं गोमूत्र, थोडंसं पाणी घालून ते मिक्स करून मग लावायचं. नुसताच जर गोमूत्र तुम्ही घातला तर एकदम अशी लाल भडक हळद दिसते हुंबऱ्याला, त्यामुळे थोडंसं पाणी पण त्यामध्ये घालायचं आहे. आणि असं हातानं किंवा चमच्याच्या सहाय्याने तुम्ही पूर्ण हुंबरा आपला तो हळदीने पूर्ण कवर करून घ्यायचा आहे.
आणि आपली जी चौकट असते चौकटीला सुद्धा लावून घ्यायचं. हळद ही रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढवत असते आणि जंतुनाशक असते. त्यामुळे पूर्वीच्या काळी बघू शकता की तुम्ही ज्यावेळी जखम होत होती, एखाद्या वेळेस खरचटलं पडलं, रक्त यायला लागलं तर जखमेवर हळदच आधी लावत होते. आता सर्व काही बदललेलं आहे आणि आत्ताच्या माणसांना हळद ही उपयुक्तही ठरत नाही जखमेवर, कारण आत्ताच्या लोकांना दम नसतो. म्हणजे तूप खाल्लं की रूप लगेच पाहिजे त्यांना. त्यामुळे केमिकलयुक्त औषधं याचा वापर जास्त झाला आहे. त्यामुळे रोगराईसुद्धा जास्त वाढलेली आहे, कॅन्सरचं प्रमाणसुद्धा जास्त वाढलेलं आहे. त्यामुळे शक्यतो मैत्रिणींनो आपण कोणतंही आजारपण असून दे, ते थोडं आपण घरगुती उपायाने बरं करायला हवं. आणि माणसामध्ये सहनशीलताही राहिली नाही मैत्रिणींनो. माणसाला काहीही सहन होत नाही. आता काहीतरी व्हायला आलं तर लगेच माणूस जातो दवाखान्यात, इंजेक्शन गोळ्या घेऊन येतो. नाहीतर असं म्हणत नाही की घरातील काहीतरी असं थोडक्यात आपण आयुर्वेदिक खाऊन नंतर कमी नाही आलं तर मग परत जाऊया, असं नाही. थोडंसं काय व्हायलं की लगेच दवाखान्यात माणूस जातो. आता रांगोळी काढत होते तोपर्यंत वर्षाताई बोलवत होत्या, चहा घ्यायला या. आमच्यात असं करतात बघा, एकमेक सकाळी चहा प्यायला बोलवतात, कधी त्या बोलवतात कधी मी बोलवते. त्यामुळे मीच त्यांना म्हटलं तुम्हीच या, मी चहा करते, कारण स्त्रीला पण मला चहा द्यायचा आहे. त्यानंतर रांगोळी काढून घेतली. रांगोळी मला फुलांची खूप आवडते मैत्रिणींनो आणि रांगोळीचं मला खूप वेड आहे. कलर कॉम्बिनेशन पण मला असं वेगवेगळं घालायला खूप आवडतं. रोजची रांगोळी मी अशी मसाल्याचा डबा केलेला आहे, त्यात थोडी थोडी काढून घेते, म्हणजे आपल्याला रोज सारखं त्या पिशव्या अशा घ्याव्या लागणार नाहीत. आणि पिशवी घेतली एखाद्या वेळेस सांडलं बिंडलं तर आपल्याला अवघड होतं. त्यामुळे मी थोड्या थोड्या रांगोळ्या अशा डब्यामध्ये काढून ठेवलेल्या आहेत. दारात रंगीत रांगोळी घातली की त्याचं आकर्षण हे वेगळंच वाढतं आणि घरात येणाऱ्यांना रांगोळी बघूनच खूप समाधान वाटतं. जे छोटे राजे उठलेले आहेत आणि आता अंथरूण घडी घालत आहेत. अंथरूण वगैरे घडी घालून ठेवणार, आंघोळ करणार तोपर्यंत नऊ वाजतात. मग शाळेची टायमिंग झाली, गेला शाळेला. ताई आलेल्या आहेत त्या आणि मी चहा ठेवलेला आहे. आता दोघीजण बसून चहा पिते. श्रीला पण चहा देते. सर्वांनी गरम गरम चहा प्यायला यायचा आहे. श्रीला पाणी ठेवलेलं आहे मी गरम होण्यासाठी.
श्री गणपती ओंकारा, पीतवर्ण आकार मात्रा तुझ तारा उकार केंद्रित वर्ण रक्षिसी अखिल चराचर.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामी स्तवन. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुतं नमामि. ओम रक्तान रक्तवर्ण पद्मय स्वासुर्ण कांता टोपी चमला दंडकमलोदर कट्यांग रक्षक त्रैगुणरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतारधारक पाहि माम पाहि माम पाहि माम. आता करूया प्रार्थना. जय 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 पंचानी परमाता तेने सुगम मजलागी. सेवा करून आरती करून झाली माझी, पण देवाऱ्यासमोर रांगोळी काढली नव्हती, त्यामुळे देवाऱ्यासमोर छोटीशी रांगोळी काढलेली आहे. महाराजांचं नाव लिहिलेलं आहे श्री स्वामी समर्थ म्हणून. आणि थोडक्यात आजची देवपूजा मी तुम्हाला दाखवत आहे. देवांना फुलंच मिळत नाहीत मैत्रिणींनो, आणि फुलं नसले की देव अजिबात देवाऱ्याकडे बघू वाटत नाही. फुलं असले की देवाऱ्याकडे बघितले खूप समाधान वाटतं. आता मी कपडे वगैरे धुवून झालेले आहेत, फरशी पुसून घेते. फरशी पुसताना मी फरशीच्या पाण्यामध्ये मोठं मीठ, गोमूत्र आणि हळद यांचं मिश्रण घातलेलं आहे. आणि मी फरशी पुसताना मैत्रिणींनो थोडासा शॅम्पू घालते, कारण शॅम्पू घातल्यामुळे काय होतं, फरशी जी पांढरी आहे कुठं डाग पडलेले असतील तर डाग निघतात. त्यामुळे मी शॅम्पूचा वापर फरशी पुसताना रोज थोडा थोडासा करते. बघू शकता तुम्ही फरशी माझी पांढरी आहे, त्यामुळे ती लगेच घाण होते. आणि कुठेतरी एखादा डाग पडला, कुंकवाचा असून दे किंवा कसलाही असून दे, तो डाग पडला की मग ते निघत नाही. मग शॅम्पू घातला की तुम्ही निघतं. शॅम्पू किंवा ज्यांची फरशी जास्त घाण झालेली आहे त्यांनी जे आपण संडास स्वच्छ करण्यासाठी हार्पिक वापरतो बघा, तो हार्पिकचं जरी थोडंसं लिक्विड त्यामध्ये घातला तरीसुद्धा खूप छान निघतं. हा शॅम्पू होता तो मैत्रिणींनो असं दारावर विकायला बायका आलेल्या होत्या. शंभर रुपयाला तेवढी मोठी बाटली घेतलेली होती. मी मुद्दामच घेतलेली होती, कारण की आपल्या ज्या नवीन साड्या असतात त्या धुण्यासाठी किंवा असं फरशी वगैरे पुसण्यासाठी त्याचा वापर खूप चांगला होतो. त्यामुळे मी महागातले शॅम्पू आणून काय आपल्याला ते फरशी वगैरे पुसण्यासाठी वापरता येत नाही. त्यामुळे हा स्वस्तात मस्त शॅम्पू घेऊन मी फरशी वगैरे पुसण्यासाठी किंवा आपल्या ज्या नवीन साड्या असतात त्या धुण्यासाठी वापरते. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला कमेंट करा अजिबात विसरू नका.